या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीचे आरक्षण सोडत आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. नगरविकास विभागाच्या आदेशानुसार महानगरपालिकेतील वीस प्रभागांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जाती महिला, नागरी मागास प्रवर्ग, नागरी मागास प्रवर्ग महिला तसेच सर्वसाधारण व सर्वसाधारण महिला अशा प्रवर्गात आरक्षण निश्चित करण्यात आले. ही सोडत पारदर्शक पद्धतीने पार पडली असून निवडणूक निर्णय अधिकारी व मनपाचे वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. याद्वारे प्रत्येक प्रभागासाठी आरक्षणाचा प्रकार ठरवण्यात आला आहे. एकूण एक्क्याऐंशी जागांपैकी एकेचाळीस जागा महिलांसाठी तर चाळीस जागा पुरुषांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. आरक्षणाचे एकत्रित स्वरूप पुढीलप्रमाणे आहे. अनुसूचित जातींसाठी पाच जागा, अनुसूचित जाती महिला सहा जागा, नागरी मागास प्रवर्ग दहा जागा, नागरी मागास प्रवर्ग महिला अकरा जागा, सर्वसाधारण पंचवीस जागा आणि सर्वसाधारण महिला चोवीस जागा. या सोडतीमुळे महिलांसाठी पुरेशा प्रमाणात आरक्षण उपलब्ध झाल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महिलांचा राजकीय सहभाग अधिक बळकट होणार आहे. आरक्षण निश्चित झाल्यानंतर निवडणुकीचा नाद अधिक वेगाने लागणार असून इच्छुक उमेदवार आपल्या प्रभागानुसार प्रचाराची आखणी आणि जनसंपर्क मोहीम सुरू करण्याच्या तयारीत आहे. या पारदर्शक सोडत कार्यक्रमाला विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक आणि माध्यम प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरकरांचे लक्ष आता या निवडणुकीच्या रंगतदार लढतीकडे लागले आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.